नमस्कार मित्रांनो, हल्लीच एक बातमी वाचली की दिल्ली शहरामधील शाळा काही कालावधीसाठी पूर्ण वेळ बंद करण्यात आलेल्या आहेत. याचं कारण आपल्याला माहिती आहे का? होय, बरोबर. दिल्ली शहरामध्ये सध्या प्रदूषण इतकं वाढलेलं आहे की रोज पाच ते सहा सिगारेट ओढणाऱ्या व्यक्तीचं फुफ्फुस जेवढं खराब होतं तेवढंच तेथील दूषित हवा दिवसभरात फुफ्फुसात गेल्याने तेवढंच नुकसान होत असतं. मित्रांनो, त्या परिसरातील व्यक्तींवर ओढवलेलं हे एक प्रकारचं संकट आहे, म्हणजेच आपत्ती आहे. अशाच काही आपत्तींच्या बातम्या आपण बघूया. मानवावर ओढवलेले हे संकटे म्हणजेच आपत्ती होय. काही आपत्तींमध्ये दक्षता घेणं आवश्यक असतं. निसर्गनिर्मित व मानवनिर्मित आपत्ती ह्या एकमेकांशी संबंधित असतात. आपत्तीत जीवित व वित्तहानी होण्याची शक्यता असते. त्याला जबाबदार कोण? त्यासाठी आपण काय करू शकतो? हे विविध आपत्तींच्या संदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अन्नधान्याची कमतरता आणि दीर्घकाळ पाण्याचा तुटवडा अशी परिस्थिती म्हणजे दुष्काळ होय. दुष्काळाचे सर्वसाधारणपणे सौम्य दुष्काळ आणि तीव्र दुष्काळ असं वर्गीकरण केलं जातं. दुष्काळाचं प्रमुख कारण नैसर्गिक असलं तरी काही मानवी कृतींमुळे तर काही नैसर्गिक कृतींमुळे दुष्काळाची परिस्थिती निर्माण होत असते. आणखी देखील दुष्काळाची काही कारणं आहेत. आवर्षण म्हणजे अतिशय कमी पाऊस, अतिवृष्टी म्हणजे प्रमाणापेक्षा जास्त पाऊस व त्यामुळे येणारा पूर, पुरात पिके वाहून जाणे किंवा पिकांचं नुकसान होणे, तापमानातील बदल, वादळे, थंड हवा, धुके असे पर्यावरणातील बदल झाले की त्यावेळेस पिकांवर कीड पडते किंवा रोग पडतात. या व्यतिरिक्त टोळधाड, उंदीर व घुशी ह्या प्राण्यांकडून होणारा पिकांचा नाश, तसंच भूकंपासारखी नैसर्गिक आपत्ती इत्यादी दुष्काळाची काही कारणं आहेत. त्यापैकी आवर्षण म्हणजे पावसाचं प्रमाण खूप कमी असणं हे दुष्काळाचं प्रमुख कारण आहे. दुष्काळाच्या मानवी कारणांमध्ये युद्ध, अंतर्गत अशांतता, वाहतुकीच्या मार्गांचा अभाव, लोकसंख्येची बेसुमार वाढ या देखील बाबींचा समावेश होत असतो.
दुष्काळ काही आजच पडतोय असं नाही बरं का. पिण्याच्या पाण्याचं, अन्नाचं तसंच जनावरांच्या चाऱ्यांचे प्रश्न इतिहास काळात देखील होते. छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती शाहू महाराजांनी त्यांच्या काळात दुष्काळावर मात करण्यासाठी अनेक योजना राबवल्या होत्या. त्यातील पाणी पुरवठा व पाणी साठ्याच्या योजना आजच्या परिस्थितीतही आदर्श आहेत. येणाऱ्या संकटांना, या आपत्तींना तोंड देण्यासाठी तुम्हीही अशा योजना तयार करू शकता का, की ज्या तुमच्या जीवनासाठीच नाही तर समाजासाठी देखील उपयुक्त ठरतील? त्यासाठी नक्की प्रयत्न करा. मलिक अंबरने संभाजीनगर म्हणजे पूर्वीचं औरंगाबादमध्ये पिण्याच्या पाण्यासाठी नहर, म्हणजे ज्याला आपण कालवा असं म्हणतो, ती योजना राबवलेली होती त्या काळामध्ये आणि ती आजही अस्तित्वात आहे. त्याविषयी देखील अधिक माहिती मिळवण्याचा प्रयत्न करा. जगात विविध प्रदेशात तीव्र दुष्काळ पडून त्यात प्राणहानी झाल्याच्या नोंदी आहेत. आशिया हा जगातील प्रमुख दुष्काळग्रस्त खंड ठरला आहे. बहुतांशी दुष्काळ अवर्षणप्रवण किंवा पूरग्रस्त प्रदेशात पडलेले आहेत. जगात जे भीषण दुष्काळ पडले त्यात भारत व चीनमधील दुष्काळ प्रमुख आहेत. या दुष्काळाला आपण देखील जबाबदार आहोत का, हे पुढील काही विधानांवरून स्पष्ट होईल. पर्जन्यमान म्हणजे पावसाचं प्रमाण आणि लोकसंख्या यांचा समतोल बिघडल्याने पाण्याचा तुटवडा वाढत आहे. हरित क्रांतीमुळे अन्नधान्य उत्पादनात प्रचंड वाढ झाली असली तरी ही वाढ होण्यासाठी वापरली जाणारी रासायनिक खतं, जंतुनाशकं, तणनाशकं यांच्या वापरामुळे पर्यावरणाचं एकंदरीत संतुलन बिघडलेलं आहे. जमिनीमधून अमर्याद पाण्याचा उपसा केला जातो आहे. जमिनीची धूप देखील होते आहे आणि पाण्याचा गैरवापर देखील होतो आहे. ह्या सगळ्या कारणांमुळे कुठे ना कुठेतरी पाण्याचा तुटवडा भासत आहे आणि त्यामुळे दुष्काळाला आपण देखील जबाबदार आहोत हे स्पष्ट होतं. मग ही दुष्काळाची तीव्रता जर कमी करायची असेल तर त्यासाठी आपण काय करू शकतो बरं? त्यासाठी आपल्याकडे पहिला उपाय आहे, सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे या पाण्याचा नियोजनपूर्वक वापर आणि पाण्याचा पुनर्वापर करणं. स्थानिक पातळीवर जलसंधारणाचे योग्य नियोजन करणं, मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करणं, तसेच वृक्षतोड थांबवणं, हवामानातील बदलांचा अंदाज घेऊन नियोजनात बदल करणं, हे सगळं जर आपण सगळ्यांनी नियोजनपूर्वक केलं तर दुष्काळाची तीव्रता नक्कीच आपण कमी करू शकतो. या व्यतिरिक्त आपण आणखी काय करू शकतो बरं, याचा नक्की आपण शोध घेण्याचा प्रयत्न करा.
दुष्काळाव्यतिरिक्त आपल्याला आणखी काही आपत्ती सांगता येतील. उदाहरणार्थ ढगफुटी, महापूर, वीज पडणे, ज्वालामुखी, सुनामी, वादळे अशा अनेक आपत्ती आपल्यावर ओढवू शकतात आणि त्या का ओढवतात आणि भविष्यात त्यांचं व्यवस्थापन कसं करावं याबद्दल आपण पुढील व्हिडिओत नक्की बघूया.